आणि आता इथे मटण पण झालेलं आहे. ओ हो हो हो, लजीज, किती छान पीस झालेले आहेत. कलर पण बघा किती अप्रतिम आलेला आहे.
मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळेल, पण चांगल्या दुकानमधून घ्या. रस्तेवाले अजिबात प्रोडक्ट घेऊ नका जे रस्त्यावरती विकतात.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा इंट्रो ना आपण बाहेरून करतोय, कारण आता मी मसाला कुरिअर करायला आलो होतो. हे बघा, इकडे DTC office आहे या साईडला. तर आता सर्वांचे मसाले कुरिअर केलेले आहेत, नवीन मसाला तयार झालेला आहे. आणि हां, तुम्हाला सांगायला मला हे आवडेल का आजपासून म्हणजे आता आपण ना हळद पण स्टार्ट केली, तर घरी गेल्यावरती तुम्हाला हळदचं पॅकेट दाखवणार. आणि आता मी मसाले कुरिअर केलेले आहेत आणि स्नेहाचा आता जस्ट फोन आला होता, स्नेहाने सांगितलं का मटण आणायला, तर आता मटण घेऊया आणि घरी जाऊया. पण त्याच अगोदर मस्तपैकी इथे ज्यूस पियाला आलोय. ज्यूस बनव आपला, मोसंबीचा बनव आणि 2 पार्सल दे घरी. और कैसा चल रहा है?
बस अच्छा चल रहा है.
अच्छा, कितने साल से हो यहाँ पे?
7 साल हो गए.
7 वर्ष झाली. मी तर जवळजवळ 3 साल हो गए ना आपके यहाँ पे जूस पीने के लिए आता हूँ. 7 वर्ष झाली. मस्तपैकी एकदम फ्रेश बनवून देते. हाँ, पण और धंदा विंदा होता है ना?
अच्छा होता है.
अच्छा होता है. अच्छा, ये फ्रूट्स कुठनं आणतोस मग?
मौसम्बी आणि pineapple.
Thank you. हे पायनॅपल आणि मोसंबी कुठनं आणतोस?
मौसम्बी 40 रुपीज, पाइनएप्पल.
कुठून आणतोस पण? APMC मार्केटमधनं ना? तर या सर्वांनी ज्यूस पियाला. मटण घ्यायला इथे आलोत आपण. अर्धा किलो मटण दे मला. अरे काय बोलताय, ठीक ना? इकडे कुठं? इकडे आपला दादरपाड्याशी मटण घ्यायला. मुंडी घेतलीस का काय? विशाल आहे. काय बोलतो बाकी, ठीक ना? कितीची भेटली मुंडी?
450.
आज पार्टी वाटतं घरी? हा, असंच शुक्रवार शुक्रवार बनवू ना.
पार्टी नाही असं.
तर आता आपण मटण द्या हा दादा मला. तर आता मटण घेतलेलं आहे आपण, तर चला आता घरी जाऊया रेसिपी बनवायला. तर आता आपण घरी आलोत आणि स्नेहाने जे जे सामान सांगितलेलं मार्केटमधनं सर्व आणलेलं आहे. आणि जसं तुम्हाला मी सांगितलेलं का घरी गेल्यावरती तुम्हाला आम्ही हळदची पॅकिंग दाखवणार, आम्ही कशी पॅकिंग केले.
तर बघा, सेम जसं आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला पॅकिंग आहे, सेम पॅकिंग आम्ही ठेवली आहे.
हा
आणि तुम्ही बघू शकता हळदचा कलर पण तुम्हाला दिसत असेल, याच्यात पॅकेटमधून पण दिसतंय, खूप कलर आलाय. आता आपण हळद पण स्टार्ट केली, एकदम ऑर्गॅनिक हळद आहे. ऑर्गॅनिक म्हणजे आता मी तुम्हाला सांगते, ॲक्च्युली जेव्हा आम्हाला पाहिजे होता आम्ही मार्केटमध्ये हे गेलेले, खूप विचारपूस केल्यानंतर यांनी सांगितलं की मला शेतकरीशी कॉन्टॅक्ट करून द्या. म्हणजे आहेत आपण घेतो वाशीमधूनच, पण शेतकरीशी कॉन्टॅक्ट करून की मला एकदम नॅचरल हळद पाहिजे, तेव्हा आपण घेतलेलं आहे.
हा, आणि मार्केटपेक्षा थोडी महाग मिळते.
हो,
आणखीन आजपासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला स्नेहा लजीज घरगुती ऑर्गॅनिक हळद सुद्धा मिळून जाईल, त्याचबरोबर मसाला सुद्धा.
हो
आम्ही काय विचार केला माहिती आहे का, आपल्या यूट्यूब फॅमिली मुळे, कारण जेव्हा पण आपल्याकडनं आपली यूट्यूब फॅमिली आपल्याकडनं मसाला ऑर्डर करते तेव्हा पण आपल्याला सजेस्ट करत होते का, सांगत होते सारखे का तुम्ही मसाला पण विकताय तर हळद पण विका, म्हणजे आम्हाला कसं इझी पडेल, मसाला पण तुमच्याकडनं घेऊ, हळद पण तुमच्याकडनं घेऊ.
हो. आणि खरंच जे आपली होममेड हळद असते ना ती इतकी टेस्टी आणि म्हणजे कलर येतोय ना खूप सुंदर असं येते. कारण मार्केटमधून आपण जेव्हा हळद आणतात ना, यांनी मला सांगितलं तेव्हा मला कळलं.
ॲक्च्युली कसं झालं माहिती आहे का, मी जेव्हा आपला जो ज्याच्याकडनं आपण मसाले आणतो तो एकदम विश्वासू आहे.
हो
विश्वासू म्हणजे त्याला माहिती झालं आता आपण त्याच्याशिवाय दुसरीकडून आपण मसाले घेणार नाही. तर मी जस्ट त्याला विचारलं का मला ना हळद घ्यायची आहे, तुम्ही हळद देणार का? तर त्यांनी सांगितलं हो मिळेल. तर मी त्याला विचारलं किती किलो, तर त्यांनी मला काय सांगितलं, तू ना बोलतोय एक काम कर, तू ना डायरेक्ट हळद घेऊन बनव जसा तू मसाला बनवतो, कारण मार्केटच्या टक्करमध्ये तुझी हळद असणार.
हो.
कारण मार्केटमध्ये जी हळद मिळते, एक्झाम्पल दुसऱ्या कंपनीत, कोणाचं नाव आपण खराब नाही करत, दुसऱ्या कंपनीत त्यांचं कसं मिलावट असते आणि ते आपल्याला काय माहीत नाही पडत मिलावट. तर त्यांनी मला काय सांगितलं, त्याच्यामध्ये पीठ पण म्हणजे मिक्स करून देतात, काय काय वेट वाढवण्यासाठी.
मिक्स करतात वेट वाढवण्यासाठी. पण आपण विचार पण नाही करू शकत अशी गोष्टी होतात मार्केटमध्ये. तर आम्ही आता स्वतः जसं आम्ही आता मसाला तुम्ही बघितला असेल, मी कधीही डीमार्टमधून कोणतेही मसाले आणत नाही, फक्त आणि फक्त जे आपला मसाला तेच यूज करते नेहमी, तुम्ही बघत बघत असणार.
मग हा, sneha laziz घरगुती आगरी स्पेशल मसाला.
आणि असं नाही की जेव्हापासून विकतोय आपण त्याच्या अगोदरपासूनच आपलाच मसाला, होममेड मसालाच यूज करतोय.
हा.
तेव्हाच तुम्ही सजेस्ट केलेला की आम्हाला पण मसाला पाहिजे म्हणून, तर तेव्हा आपण स्टार्ट केला बिझनेस. त्याचबरोबर आता हळदची पण आपल्याला खूप सारी इन्क्वायरी येत होती की प्लीज तुम्ही हळद विकताय का सानू. तर त्याच्यानंतर मग आम्ही हळदचा पण विचार केला की कसं आहे माहिती, तुम्ही जर आमच्याकडून मसाले घेणार तर तुम्हाला जास्त कुठलेही मसाले घ्यायची गरज लागणार नाही.
सॉरी.
जसं की खूप सारे मसाले असतात, काश्मीरी मिरची, हां, तर एक या तर आम्ही बनवलं बोलतो ना पूर्ण मसाल्यांचा बोलतो ना आपण बाप बोललो तरी चालेल या मसाल्याला, कारण सर्व इन्ग्रेडियंट आले, एकदम मेन इन्ग्रेडियंट सर्व आपण टाकलेले आहेत.
आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो ना. हा.
आणि खूप लोक असं पण कमेंट करून यांना विचारत, सॉरी मेसेजमध्ये विचारतात की दादा तुमचा मसाला आगरी कोळी मसाला आहे का?
हा, तर आता मी सांगतो. तर कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडनं जेव्हा पण मसाला ऑर्डर करतात ना, म्हणजे नवीन नवीन जे यूट्यूब फॅमिली असते आपल्या चॅनलवरती जॉईन होते, त्यांना मसाला हवा असला तर आपल्याला कॉन्टॅक्ट करतात व्हॉट्सअपवरती. मग तेव्हा त्यांचा एक प्रश्न असते का तुमचा हा मसाला आगरी कोळी मसाला आहे का, कोळी मसाला आहे का? तर आता पण हा पण कन्फ्युजन आपण दूर करूया. तर हा मसाला ना स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आहे.
हो.
कोली आणि कोली मसाला मला वाटतं I think 16 ते 18 मसाल्यापासून तयार केला जातोय.
18 16. हो.
आगरी मसाला 23 मसाल्यापासून बनवला जातोय. आता या मसाला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला का नाव दिलंय हे पण तुम्हाला सांगतो. तर हा मसाला ना आम्ही 23 मसाल्यापासून बनवतोच, त्याच्यामध्ये आम्ही आणखीन मसाले ॲड केलेत.
आमचे मसाले म्हणजे टोटल आम्ही 32 मसाल्यापासून हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर केलेला आहे. मार्केटमध्ये तुम्हाला आगरी कोली मसाला सुद्धा मिळेल, आगरी मसाला सुद्धा मिळेल, पण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हा तुम्हाला कुठेच नाही मिळणार.
हो,
कारण या 23 मसाल्यामध्ये आमचे मसाले ॲड करून टोटल असे 32 मसाल्यापासून आम्ही हा एक मसाला बनवलेला आहे.
बटर मसाला. हो, आणि तुम्ही पण टेस्ट केला असेल जर इतर मसाले घेऊन मार्केटमधून घेऊन आणि आपला स्नेहा लजीज जे कोणी यूज केलं त्यांना माहिती आहे, इतका अप्रतिम सुगंध येते.
तर आता हा पण कन्फ्युजन दूर झाला असेल. हा.
घरातले पण विचारतात, खूप सारे मेसेज येतात की आमच्या घरात विचारत होते की आज मसाले काय टाकले, इतका अप्रतिम टेस्टी झालेला आहे.
आता आम्ही हालत स्टार्ट कर
आणि आपल्या हळदला पण आता भरपूर सारा प्रेम दाखवा, कारण मसाला आपला खूप 2 वर्षात आपण बघतोय खूप चेंजेस आले, खूप मसाले तुम्ही ऑर्डर केलेत, आता खूप सारे मसाले बनवतो आपण
आणि हे पण डिक्लेअर करतो इथे महाकाल बाबांचे भक्त आहोत, 0% पण खोटं बोलणार नाही, याच्यामध्ये थोडीशी पण मिलावट करणार नाही, जे आहे ते ओरिजिनल देणार तुम्हाला.
आणि आपण स्वतः यूज करतोय. मी प्रत्येक वेळी बोलते की आपण स्वतःसाठी कधी कॉम्प्रोमाइज करायचं नाही, बेस्टचं बेस्ट यूज करायचं.
हा, आणि हे पण तुम्हाला सांगतो, पोचवणारा पण महाकाल बाबा इथपर्यंत आणि खाली घेणारा पण महाकाल बाबाच असणार.
महाकाल बाबा आहे. हो खरंच,
थोडा पण आमच्या याच्यामध्ये खोटंपणा असेल ना तर खाली पण लवकर लवकर तेच आणणार आम्हाला.
हो खरंच. कारण आपण कर्म करतोय, आपल्याला वाटतं की आम्ही तुमच्याशी खोटं बोलतो पण बाबांशी खोटं नाही बोलू शकत.
तर हा
सगळं ते बघतायत आपल्यामध्ये काय कुठे आपण काय करतोय, म्हणून आम्ही पूर्णपणे हॉनेस्टी बोलतो ना दाखवतोय, इमानदार राहतोय की बाबा नाही आपण बेस्ट करणार, पुढे घेऊन जायचं बाबांचं काम आहे.
हा. आता हे पण भरपूर जणांचा क्वेश्चन असेल का तुमच्या हळदचा आणि मसाल्याचा प्राइस काय आहे 1 किलो आणि हाफ केजी. तर आता एवढं आपण जर सांगायला गेलो ना तर व्हिडिओ थोडी लेंदी होईल, म्हणजे थोडासा मोठा होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा स्क्रीनवरती ना आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही हा नंबर आमचा ना तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवरती फक्त हाय पाठवा, बाकी सर्व डिटेल्स ऑटोमॅटिकली तुमच्या मेसेजवरती जाईल.
हो, कारण कधी कधी आपण ना प्राइस सांगून सुद्धा कमेंट्स येत आहेत, मग त्याच्यापेक्षा तुम्ही सेव्ह करा, तुम्ही एक फक्त मेसेज करा, तुम्हाला लगेच डिटेल मिळून जाईल सर्व.
हा, मग स्नेहा, आता मार्केटमधनं आपण म्हणजे तू सांगितलं मटन, मग मटनची कोणती रेसिपी दाखवणार आहे?
तर आज मी म्हणजे माझे मम्मी पप्पा तिथे करतात भुना मसाला करतात, म्हणून म्हणजे इतकं टेस्टी लागते ना, कलरफुल अशी रेसिपी होणार आहे आपली आज मटनची.
भुना भुना.
हे बोलले की मला आज परत मटन खायचं आहे.
हा
ॲक्च्युली आपण 3-4 दिवस व्हिडिओ शूट नाही केले. आता एक गेली आपली APMC Vashi मार्केटची, तर आम्ही त्या टायमिंगला काहीच नॉनव्हेज खाल्लेलं नाही आहे.
हा,
तर हे बोलले मला मटन खायचं आहे, तर चल मी ठीक आहे आपण करूया.
भुना मटन टाइम लागते ना भरपूर, पण
सानूची पण आज सुट्टी आहे. हो, एक तास लागेल आपल्याला पूर्ण प्रोसेस करायला.
ते भुना ते नंतर तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवणारच.
हां दाखवणार. त्याचबरोबर आपण नान पण करणार आहोत, बटर नान.
बटर नान, अरे वा.
हो, ती पण छान मटन सोबत बटर नान खा तुम्ही आज.
तर चला कंटिन्यू, आता डायरेक्टली आपण रेसिपीला करूया सुरुवात.
तर आता मी भांडी घासून घेते. कसं आहे माहिती आहे का, सकाळी जे नाश्ता केलेला आहे आपण आणि आज कसं सानूची सुट्टी होती, थोडं लेट उठलोय आणि हेअर वॉश वगैरे केलं, त्याच्यात थोडं टाईम झाला आहे. तर मी काय करते, पहिले सर्व भांडी वगैरे क्लीन करते, कारण नेहमी आपलं किचन कसं क्लीन असतंय म्हणून. तर भांडी वगैरे झालं की मग आपण पुढची प्रोसेस करूया.
तर आता स्नेहा ना किचन मधलं सर्व कामं करते, झाली वाटतं, झाली ना?
झाले झाले फक्त.
आणि स्नेहा तुला ना मेकअप बद्दल भरपूर विचारतात का तू मेकअपचे कोणते प्रोडक्ट यूज करते, तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतं का ते?
हो, यूज करते. हो, तर दाखवते मी. आणि एक अजून मी सांगते की खूप वेळा मी असे पण कमेंट्स बघितले की सिम्पल राहत जा, मेकअप करायची गरज नाही. तर मेकअप काय मी फार असा मेकअप नाही करत, पहिलेपासून मला सवय आहे. बोलतात ना व्हिडिओ नव्हता तरी पण. हां
आम्ही जे राहण्याची आमची जी पद्धत आहे ना, तुम्ही आपल्या ना स्टार्टिंग पासून व्हिडिओ बघा, स्टार्टिंग पासून जेव्हापासून म्हणजे यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं ना तेव्हापासून स्नेहाला म्हणजे तुम्ही स्टार्टिंग पासून म्हणजे असं बघणार कधी एकदम टकाटक राहणार, चांगलं राहणार.
हो, असं नाहीये, चांगलीच राहते. हो, टकाटक म्हणजे चांगली राहते आणि लग्न झाल्यापासूनच राहते.
हा. स्नेहा
असं नाही की आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबर जास्त वाढलेत म्हणून मी हे लिपस्टिक लावायला लागली, हे फाउंडेशन, असं काहीच नाही.
हा ब्रँडेड गोष्टी पहिल्यापासून यूज करते मेकअप वेकअपचा.
पहिलेपासून, कारण ते मम्मीपासून बोलतात ना, मम्मीने मला ते जास्त लाडात ठेवलेली आहे, तर जे पाहिजे ते मला आणून द्यायची, किती पण महाग असू दे. मी तुम्हाला आता दाखवते की मी कोणते कोणते प्रोडक्ट यूज करते, तुम्हाला आयडिया येईल मग.
पण सर्वात पहिले आपण रेसिपी अर्धी बनवूया, मग मध्ये कुठेतरी दाखवूया ना.
हो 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 हो.
ओके.
तर बघा bhuna mutton माहिती आहे का कसं करतात? याला भरपूर म्हणजे काय बोलतात मसाल्यामध्ये रोस्ट करून करून शिजवतात.
मसाल्यामध्ये हा रोस्ट करून करून शिजव.
पण मी माझ्या मम्मी पप्पांची इथली रेसिपी शेअर करते. तर ते लोक काय करतात, कुकरमध्ये 2 ते 3 सिटी घेऊन टाकतात, म्हणजे मटण आपलं थोडं शिजून जाते. नाही तर कसं आहे ना, भरपूर गॅस लागेल, कमीत कमी 1 तास तरी जाईल मग डायरेक्टली आपण शिजवायला गेलो तर.
अच्छा, ओके. तर हे बघा वॉश केलेलं मटण ना सर्व कुकरमध्ये आता पहिले हे करणार ना, सिटी देणार.
हो, 2 ते 3 सिटी देणार बस.
किती सिटी देणार? 2 ते 3 सिटी द्यायच्यात बस, दुसरं काहीच नाही. दुसरं आहे ना काही?
आहे ना, पाणी टाकायचे. <laughs> 1 ग्लास पाणी घेतलं मी, जास्त नाही.
पाणी टाकलं, 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे.
तर आता आपण काय करतो, आपली sneha laziz halad घेतोय. हे बघा मस्त आता मिक्स करूया.
फक्त हळदच टाकायची आहे का?
हळदच टाकायचं, मीठ कसं मग नंतर मसाल्यामध्ये टाकायचे, मग ते मस्त लवकर शिजतात.
ओके. सुगंध कसा आहे हल्दीचा?
एकदम स्ट्रॉंग. आणि तुम्हाला आता कलर पण दाखवते, थोडासा जरी हे केलं ना तर बघा अजिबात आता हे निघणार नाही संध्याकाळपर्यंत.
एकदम स्ट्रॉंग.
भरपूर म्हणजे स्ट्रॉंग हळद आहे आपण घेतलेली, चांगली एकदम.
हा. आणि जर तुम्ही आमच्या कंटिन्यू व्हिडिओ बघत असणार तर बघा मी आता मध्ये FMC मार्केटमध्ये गेलो होतो, तेव्हा पण मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं का माझे पिवले हात का झालेत, कारण आपण हळद बनवले, पॅकिंग केलेली त्याच्यामुळं.
हो, पॅकिंग करत होतो,
तर 2 दिवस हाताचा कलर गेला नव्हता ना, एवढी स्ट्रॉंग आहे आपली हळद.
कलर गेला नव्हता. हो हो. आणि असं नाही की पहिल्यांदाच, याच्या अगोदर पण आपण होममेडच हळद यूज करायचो, पण कधी मध्ये संपली की मग पॅकेटवाला हळद आणायचो. पण ते बोलतात ना, आपली जी होममेड असते ते अलगच असते टेस्टमध्ये पण, आणि मग ते फील होते की खरंच आपण आपला घरगुती काहीतरी खातोय म्हणून.
हा हो. सानूची आज सुट्टी आहे ना, घरामध्ये पसारा बघा किती केलाय. काय करते तू इथे?
सेट करते.
सेट करते. काय दाखव तुझी खेळणी. हे बघा सानूची खेळणी बघा.
मांजर पण पप्पाच्या फोनवर मांजर.
अच्छा, फोनवरती ठेवले. हे बघा, शोपीस म्हणून आहे का?
शोपीस आहे ना म्हणून ते. हे कॅट्स शोपीस आहे.
अच्छा,
आणि हे सगळं माय मिनी क्लिप रिंग्स आहे माझे.
पसारा जरा आता कमी कर, किती काम करायला लावशील मम्मीला.
का नाही, मी
भरपूर.
हा
माझे सामान सगळे माझे युजेबल आहे ना.
आता मसाले पण भरायचे ना हे राहिलेले.
हा, आता 50 किलो मसाला भरलेला आहे आणि आजच्या जे जेवढे पण ऑर्डर होते सर्व कुरिअर केलेत.
माझे सामान
हे बाकीचा मसाला राहिले तर आज भरायचा आहे
हो,
हे हे सामान माझे युजेबल आहे ना सगळं, म्हणून मी एक बॉक्स मध्ये ठेवते.
50 किलो. हा बोल काय. अच्छा, आणि ते जय श्री महाकाल. कुकरमधले हवा निघेपर्यंत स्नेहा आता इथे वाटण बनवते. तर हे बघा, इथे लसूण घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर कांदा,
3 कांदे घेतले आपण मीडियम.
3 कांदे घेतलेले आहेत आणि लसूण
8 ते 10 घेतले पाकळ्या.
8 ते 10 पाकळ्या कांद्र्या घेतलेल्या आहेत.
हो,
मग त्यानंतर स्टारफूल 2 आणि मोठी इलायची 2. मग त्यानंतर दालचिनी आणि मग नंतर याला काय बोलतात, पेपर, काळी मिरी, ब्लॅक पेपर, आळा, कोथिंबीर, पाला, कसला पाला, तेजपत्ता, तमालपत्र, मस्तपैकी पेस्ट करून घेऊया.
काळी मिरी, ब्लॅक पेपर, तेजपत्ता, तमालपत्र पण बोलतात ना. तर पेस्ट करून घेऊया.
तर हे बघा, अशा प्रकारे स्नेहाने एकदम बारीक वाटण करून घेतलेलं आहे.
आणि लवकरच आम्ही तुम्हाला ना आमचा कोणता मिक्सर आहे रिव्ह्यू देणार आहोत, कारण खूप मला वाटतं दिवाळीपासून आपल्याला कमेंट्स येत आहेत, तर आम्ही सांगणार आहोत कोणता मिक्सर आम्ही यूज करतोय.
हा हो.
तर बघा ही कढाई तुम्ही बघतायत, प्रसाद दादाने आम्हाला भाऊबीज गिफ्ट दिलेलं आहे. खरंच खूप वेळा मी आता यूज केलेलं आहे, पण व्हिडिओमध्ये चान्स कधी मिळाला, पण आज आपण यूज करून दाखवत आहे. इतकी छान कढाई आहे ना की जे काय मी बनवते ना खूप टेस्टी होते आणि अजिबात काही खाली बोलतात ना, काय बोलतात त्याला, चिटकत नाही ना. तर आता आपण कसं bhuna mutton करतोय तर तेल थोडंसं जास्त लागतंय, तुम्ही विचार कराल की जास्त टाकलंय म्हणून. आता लसूण दिलं आपण फोडणी देणार आहोत. तेजपत्ता टाकलाय, 2 ते 3 लसणाचे पाकळे कट करून घेतले बस. एक कांदा कट केलाय बारीक. तर आता आपण जी पेस्ट रेडी केली ती ॲड करतोय.
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
1.5 चम्मच,
1.5 चम्मच. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती हळद, हळद किती टाकणार? थोडीशी.
अर्धा म्हणजे आपण जेवढं टाकतो नॉर्मली जेवणात तेवढी, चिमूटभर बोलतो तसं.
ओके. आणि मसाला आणि हळद तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हळद ऑर्डर करू शकताय.
हो,
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
तर आता जशी या रेसिपीचं नाव आहे भुना मसाला, मटन भुना मसाला. तर भुना म्हणजे काय असते, जे आपण भाजून असं सारखा हे करून घेतो ना, मसाल्याला जेवढं शिजवतो त्याला भुना बोलतात. तर आता कमीत कमी आपल्याला असं 15 ते 20 मिनटं पूर्ण करून घ्यायचं आहे. तर मी झाकण लावते आणि झाकण 5-5 मिनटात काढायचा आणि परत मिक्स करत राहायचं आहे, कारण खाली चिटकू शकते. तर आता 5 मिनटं झालेले आहेत बघा. कलर जेवढा आपण भुजणार ना तेवढा कलर चेंज होणार.
आणि लागते बघा थोडी ना.
थोडा खाली चिटकते, तर ते काय करायचं आपण 5-5 मिनटं झाकण काढून काढून हे चेक करत राहायचा.
आता या स्टेजवरती स्नेहा मटण टाकते, हे बघा.
तर आता मटण मस्त आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आता झाकण देऊया आणि आता काय करूया आपण 5-5 मिनिटावरती मिक्स करूया आणि कमीत कमी आपल्याला 20 मिनिटं असं करून घ्यायचं आहे.
20 मिनिटं म्हणजे आता 5 मिनिटांमधनं झाकण काढायचा आणि पुन्हा भुनायचा असं.
हो. हो, म्हणजे मिक्स करायचं, कारण मसाले कसं खाली चिटकू शकतात, मग ते मिक्स करत करत कमीत कमी 20 मिनिटं आपल्याला हे प्रोसेस करायची आहे.
ओके. तर हे बघा आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून मस्तपैकी आता भुनून घ्यायचं आहे.
हो बघा, हे बघा खाली थोडंसं चिटकलेलं आहे.
भुना का?
आणि जेवढं आपण भाजणार ना, म्हणजे जेवढा भुनणार ना तेवढा याचा टेस्ट आणि फ्लेवर खूप आणि कलर तुम्ही बघा चेंज झालाय बघा.
हा आत्ताच बघा ना किती भारी दिसतंय, एकदम टेम्पिंग दिसतंय ना.
हो,
अजून याच्यामध्ये पाणी पण ॲड होईल. ॲड कोणता पाणी होईल, जो कुकरमध्ये आपण ठेवलाय तो बॉईल केलेला मटनवालाच.
मटनवाला.
आता पुन्हा एकदा झाकण द्यायचं आहे. 5-5 मिनिटामध्ये आपल्याला काय चेक करायचं आहे, कारण लागू शकते मटण खाली म्हणून.
हो.
बघा इथे बिस्किट खाते.
आणि मी तुम्हाला आता माझे मेकअप प्रोडक्ट दाखवते जे मी डेली यूज करते.
ओके.
तर हे मी खूप म्हणजे आत्ता नाही तर कमीत कमी मला वाटते 8 वर्षापासून हे प्रोडक्ट यूज करते, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सर्वात पहिले बघा मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर खूप इम्पॉर्टंट असते आपल्या स्किनसाठी. तर मी आता पॉन्ड्स ग्लोवाला फॉर ग्लोईंग स्किन म्हणजे सॉफ्टसाठी हे यूज करते. याच्यात 2 ते 3 येतात व्हेरायटी, तर तुम्ही कोणताही एक जेल बेस पण येते, पण त्याने कसं स्किन इरिटेट होते, पण हे सर्वात बेस्ट आहे. तर ऑल स्किन टाईपसाठी आहे, तर तुम्ही हे ट्राय करू शकता.
आणि खूप जणांना वाटेल का स्पॉन्सरशिप व्हिडिओ आहे, तर काही स्पॉन्सरशिप नाही, आपल्याला कमेंट करतात ताई म्हणून आपण दाखवतोय.
हां, काहीच नाही. हो. आणि तुम्ही आता हे बघतायत माझ्याकडे CC cream. तर ही CC cream मी कमीत कमी मला वाटतं चालू झाली नव्हती तेव्हापासून यूज करते. तेव्हा मार्केटमध्ये स्टार्टिंगला आलेली आणि जेव्हापासून मी यूज करते खरंच इतका बेस्ट आहे ना, इतका बेस्ट. 110 रुपयाला आता याची प्राईस झाली आहे, पण इतका बेस्ट आहे की जेव्हा आपण स्किनला लावतो इतका सिम्पल आणि इतकं स्मूथली ग्लाइड होते, म्हणजे एकदम स्मूथली ॲड होते, आपल्या स्किनसारखं दिसते, काहीच एक्स्ट्रा नाही आहे. तर याच्यात पण भरपूर सारे शेड येतात, तुमच्या स्किन अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. माझा हनी शेड आहे.
ओके.
आणि आता त्याच्या पुढे आपण काजलबद्दल बोलूया. तर माझं काजल आता कालच संपलेला म्हणून मला कुठेच मिळत नव्हता, म्हणून मी आता हे घेतलंय रिनी म्हणून.
हे थोडा खूप जास्त महाग आहे, कारण मी पहिल्यांदा इतका महाग काजल घेते. 380 रुपीजचा आहे, पण आता मी लावला, पण बेस्ट आहे. आता तुम्ही बघू शकता मी ऑलरेडी लावला आहे. तर हे तर नवीन काजल आहे, पण जे मी लॅक्मेचं काजल यूज करते ना आयकॉनिकवाला, तो कमीत कमी 15 वर्ष झाले मी ते तोच यूज करते. पण आता मी एक ट्राय म्हणून हे घेतलं आहे. तर आता मी तुम्हाला लिपस्टिक पण दाखवते. आता माझी फेवरेट लिपस्टिक मार्स ब्रँडचे आहेत, जे तुम्ही मला आपल्या लव्ह स्टोरी ब्लॉगमध्ये खूप वेळा बघितलं आहे. थोडा ऑरेंज टिंट आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम न्यूड शेड आहे आणि लॉंग लास्टिंग पण आहे मार्सवाला, पण याच्यात खूप कमी शेड चांगले आहेत. आता मी नवीन नवीन आहे ना शुगरचे पण लिपस्टिक घेतले बघा, हे ना मिनी व्हर्जन आहे. तर याचा एकाचा प्राइस 300 रुपये काहीतरी आहे, पण हे मला बेस्ट वाटले आणि जेव्हा मी घेतले ना मला एकावरती एक फ्री भेटलेले. तर मला असं वाटलं की खूप चांगली डील होती म्हणून मी हे घेतलेलं आहे. याच्या अगोदर मी LA 18 Swiss beauty हे सगळे लिपस्टिक यूज केले, पण हे एकदम बेस्ट आहेत, लॉंग लास्टिंग आहे. आता आयब्रो पेन्सिल मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा आयब्रो पेन्सिल आहे, स्विस ब्युटीची आहे, 80 रुपीजला काहीतरी प्राइस आहे आणि मी नेहमी यूज करते, अजिबात काही त्रास होत नाही आणि एकदम परफेक्ट आहे डेली यूजसाठी. आणि कन्सिलर पण आता जेव्हापासून आपण आहे ना ऑर्डर घ्यायला स्टार्ट केले, मला डार्क सर्कलचा प्रॉब्लेम होत आहे. तर बघा शुगरचा मी एक कन्सिलर घेतला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. 120 रुपयापासून कन्सिलर स्टार्ट होतात, तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. ते माझ्या स्किन टोनचं आहे. आणि झाले सगळी गोष्ट मला वाटते. आता मस्कारा मी दाखवते. मस्कारा मी झुडिओवाला यूज करते, ते कधीतरी लावते, बाहेर जायचं आहे कधी वाटलं तरी, तर नेहमी नाही लावत. आणि लिप लायनर पण मी यूज करते मार्सचे, ते ये 70-80 रुपयाला मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळेल, पण चांगले दुकानमधून घ्या. रस्तेवाले अजिबात प्रोडक्ट घेऊ नका जे रस्त्यावरती विकतात. मी कधीही घेताना दुकानमधून घेते, चांगल्या प्राईसमध्ये आपल्याला चांगले प्रोडक्ट मिळतात. आणि लिपस्टिकमध्ये मी तुम्हाला सांगितलं मार्स तर सर्व लिपस्टिक्स आहेत माझ्याकडे बघा, अजून पण लिपस्टिक्स आहेत पण मी तुम्हाला ते दाखवू नाही शकत, बॅगमध्ये भरून ठेवलं कारण मी सध्या ते यूज नाही करत. आणि आला कॉम्पॅक्ट पावडर, तर तुम्ही बघू शकता लॅक्मेचा कॉम्पॅक्ट पावडर आहे, नॅचरल मार्बल. तर हे मी नेहमी यूज करते, इतकं छान असं म्हणजे नॅचरल लुक देतोय, अजिबात वाटत नाही की आपण काहीतरी यूज केलेलं आहे. आणि एकदम बेस्ट 220 रुपीजला आता काहीतरी आहे. पहिले मी 120 रुपीजपासून स्टार्ट यूज केलेलं आहे, आता प्राईस वाढलेली 220 रुपयाला मिळते. आणि राहिले जे मी हाय मेकअप ब्रँड जे यूज करते ते बघा शुगरचेच आहे. तुम्ही मला कधी मध्ये बघितलं असेल मी जास्त मेकअप करते तेव्हा हे प्रोडक्ट असतात. हे आहे शुगरचा प्रायमर पोर मिनिमायझर, कारण माझ्या स्किनवरती पोर्स आहेत पिंपल्सचे, त्याच्यासाठी मी हा प्रायमर यूज करते. आणि हे मी घेतलेला दुकानमधून जेव्हा रक्षाबंधनला गेलेला, तर भरपूर महाग आहे, हे 1100 रुपयाला आहे आणि 10 लाटे म्हणून शेड आहे. पण इतका म्हणजे चांगला आहे ना की एवढा जरी मी फाउंडेशन घेतला आणि दुसऱ्या फाउंडेशनमध्ये मिक्स केला ना लॅक्मेचे याच्या CC क्रीममध्ये, पूर्ण लुक कंप्लीट होते माझा. एवढे फाउंडेशनमध्ये तुम्ही विचार करू शकता.
आणल्यापासून माझं एवढं संपलेलं आहे, कारण मी खूप कमी हे फाउंडेशन यूज करते, कारण बाहेर गेल्यावरतीच ते जास्त चांगलं आहे. आता मी जेवढे पण तुम्हाला प्रोडक्ट दाखवले ते मी नेहमी यूज करते, पण याच्यातून मी तुम्हाला 3 ते 4 बेस्ट प्रोडक्ट सांगते जे मी आत्तापर्यंत मला वाटतं 10 वर्षापासून यूज करते. सर्वात पहिलं आहे लॅक्मे CC cream, त्याचबरोबर लॅक्मेचा कॉम्पॅक्ट पावडर एकदम रिझनेबल प्राईसमध्ये असते. हे आरामात मला 1.5 महिने जातोय आरामात. त्याचबरोबर ना मेबेलिनचा पण काजल असते, 120 का 30 रुपयाचा असते, एकदम वॉटरप्रूफ स्मजप्रूफ असते. आणि आयकॉनिकचा लॅक्मे काजल. 4 बेस्ट प्रोडक्ट आहे, तुम्हाला दुसरे कोणत्याही प्रोडक्टची गरज लागणार नाही. नक्कीच तुम्हाला पाहिजे असेल लावायचं, यूज करायचं, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. फक्त तुम्हाला शेड तुमचे स्किन अकॉर्डिंग चूज करायचे बस.
आणि हे बघा इथे लिची आणि मँगो पण बाहेर आले. ये बाहेर होते, त्यांना आता आतमध्ये घेतलं. ये स्टेप अप, स्टेप अप.
नाही आता ते नाही येणार.
घाबरले घाबरले,
बोलता बोलता आपला मटणाकडे लक्ष गेलं आता बघूया. हे बघा ऑइल पूर्ण सेपरेट झालं. आता मी तुम्हाला दाखवते खाली कसं चिटकलं लागलंय, म्हणजे ह्याच्यातच टेस्टी बनते जेवढं हे होणार ते.
थोडासा लागलेला आहे बघा. हां हां,
करपलेलं नाहीये ते, चिटकते बघा असं.
नाही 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 नाही, चिटकलंय फक्त तो. Okay okay.
पण यालाच भुनला बोलते, भुना हुआ.
बघा आता 20 मिनिटं झालेली आहेत आणि आता स्नेहा पाणी ॲड करते. जो आपण मटन बॉईल केलाय ना तोच हा पाणी आहे.
हो एकदा मिक्स करूया.
हा बघा, ओ हो हो हो, लजीज सुगंध अप्रतिम निघालाय, अप्रतिम मित्रांनो. आणि मस्तपैकी आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
आपल्यासाठी हा?
हो मग कोणासाठी आहे? चांगलं वाटलं ऑर्डर आली की काय.
आणि आता इथे मटन पण झालेलं आहे. ओ हो हो हो, लजीज. बघा किती अप्रतिम कलर सुद्धा आलेला आहे, एक नंबर. आता कोथिंबीर टाकतो आणि पटकन जेवायला बसूया. तर आता आम्ही जेवण घेतो. इथे कांदा लिंबू, हा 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 हा, असली असली खाना तो इधर है. हा हा हा, नल्ली
काय सुगंध येतोय आणि ना सर्व करता करता छान.
एक नंबर ना. सानूला सुट्टी आहे तर सानूची आज मज्जा आहे ना सानू?
स्टडी पण करणार ना त्याने?
<laughs> हा काय स्टडी बिडी करशील का नाही?
करणार मग.
हे बघा स्नेहाने मस्तपैकी डिश सजवली आपली. आता
मटनचा पीस देऊ ना तुला?
ना.
हे बघितला, अंडरग्राऊंड मटन खाते फक्त.
तिला मटन नाही, अंडरग्राऊंड बरोबर मटन घाला.
हे खा ना एक, मस्त वाटते.
ना.
फक्त आता ग्रेव्ही
राहू दे चल तिला ग्रेव्ही. तिला संध्याकाळी काहीतरी स्पेशल बनवू, bhuna mutton.
तुला. bhuna mutton,
तर या सर्वांनी जेवायला सर्वात पहिले आपण हे तुम्हाला मी दाखवते, नान दाखवते बघा किती मस्त बटर नान.
बटर नान.
बघा किती सुंदर असं झालेलं आहे मटण, बघा किती सुंदर असं झालेलं आहे, किती छान पीस झालेले आहेत. कलर पण बघा किती अप्रतिम आलेला आहे. सर्वात पहिले ना मी नल्ली घेणार. ओहो हो, लजीज, गरम किती आहे.
गरम आहे हा धुवा बघा.
आणि हा पीसवरती बघा, नल्लीवरती मी मांस ठेवायला सांगितलेला, कारण एवढा भारी लागते ना खायला. बघा मित्रांनो, एकदम मक्खन सारखं लागते नल्ली. त्याला मी ब्रेक करायला सांगितलेली. हे बघा नल्लीमधला, याला काय बोलतात आम्हाला पण नाही माहिती, नक्की कमेंट करून सांगा.
मला नाही माहित.
अप्रतिम. लोक तर दिवाने असतात याच्यासाठी ना. आता ही नल्ली मी साईडला का ठेवली, कारण गरम भरपूर आहे म्हणून. तर आता आपण ना नानला ना आपण मटनमध्ये मिक्स करूया, ग्रेव्हीमध्ये. हे बघा. ओहो हो, लजीज, खरंच एवढा अप्रतिम झालाय ना. नानचा आणि मटनचा जो कॉम्बिनेशन आहे ना, जबरदस्त आहे. कांदा. आता तुम्हाला मटन नल्ली दाखवतो. हे बघा थंड झाली. मँगो लिचू बघा कशी बसलेत.
खेळतात.
ये.
नाही येणार. नाही गो.
तर आता आमचा जेवण मस्तपैकी झालेलं आहे आणि रेसिपी तुम्हाला आम्ही पूर्ण दाखवलेली आहे, तर नक्की ट्राय करा. आणखीन आता काम राहिले ते फक्त मसाले पॅकिंग करायचे ना, कारण आज ऑर्डरले.
हा, यांचा मसाले पॅकिंगचा आणि माझा पूर्ण घरातला आहे, तर आता आपण पटापट करूया सगळं.
आणि आजचा हा ओव्हरऑल पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी जेव्हा ट्राय करणार ना मटन भुना रेसिपी, तेव्हा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली.
हो हो.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.